नमस्कार. आम्ही सध्या ही तणनाशकाची फवारणी करायला लागलोय. हे दोनशे पासष्टचा ऊस आहे बघा. तर बघा, या अशा प्रकारे फवारणी चालू आहे, फवारणी ही तुम्ही बघू शकता. ही दोनशे पासष्टचा ऊस आहे, साडेचार फुटी सरी आहे आणि ह्यातमध्ये ड्रीप पण आहे. ड्रीप काहींनी ड्रीप टाकलेली आहे, ड्रीप. आणि रोप आणली ती, रोप आहे ती. त्याला काय करावं लागतंय, अगोदर ॲडव्हान्स द्यावा लागतं, ॲडव्हान्स. आणि बुकिंग केल्यानंतर ते आपल्या रोप देते, रोप त्याची परत लागवड करावी लागते. तर काही अशा प्रकारे ऊस आलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. तर इथं तणनाशकाची फवारणी चालू आहे बघा. गवत आलेलं आहे, गवत, आणि तणनाशकाची फवारणी चालू आहे हे अशा प्रकारे. हे तुम्ही बघू शकता. तरी पण नमस्कार.